महाराष्ट्राचे राज्यपाल C.P. Radhakrishnan हे देशाचे नवे उपराष्ट्रपती झालेले आहेत. C.P. Radhakrishnan यांनी इंडिया आघाडीच्या सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केलेला आहे. या निवडणुकीमध्ये C.P. Radhakrishnan यांना 452 मतं तर सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळालेली आहेत. दरम्यान निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीची मतं फुटल्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे.
कि लोगों ने हमारे उपराष्ट्रपति C.P. Radhakrishnan जी को पसंद किया है, प्राथमिकता दी है और उनके कार्य का गौरव किया है.
सर, कहीं ना कहीं विरोधक को अपने जो वोट है वो इंटैक्ट करने जमाने ऐसा चित्र क्लियर हुआ है, क्रॉस वोटिंग वो ऐसा क्लियरली दिखाई दे रहा है.
अभी देखिए, ये कैंडिडेट के ऊपर भी है और आदरणीय प्रधानमंत्री जी के ऊपर विश्वास जो जताया है इसकी ये भी बात है और इसीलिए 152 वोट ज्यादा मिले हैं हमारे एनडीए के उम्मीदवार C.P. Radhakrishnan जी को और इसलिए मैं फिर एक बार उनको तहे दिल से उनका स्वागत करता हूं, उनका अभिनंदन करता हूं.
Thank you sir.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी C.P. Radhakrishnan यांचं अभिनंदन केलेलं आहे. उपराष्ट्रपतीपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे आणि त्यामुळेच त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय उत्तम अशा प्रकारचे राष्ट्रपती या देशाकरता निवडले आहेत. मला विश्वास आहे की श्री C.P. Radhakrishnan यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या काळामध्ये त्या पदाची गरिमा वाढवण्याचं काम ते निश्चितपणे करतील.
निवडणूक प्रचंड चुरशीची होईल असा आभास नेहमीप्रमाणे तथाकथित विरोधकांनी त्या ठिकाणी इंडिया आघाडीने केला होता, परंतु आपण पाहिलं तर एनडीएच्या संख्याबळापेक्षा कितीतरी अधिक मताने त्या ठिकाणी आमच्या यशस्वी उमेदवारांना मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे.
Zee 24 Taas.